नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण खमंग चवदार असं फोडणीचं वरण बनवतोय. तर वरण आपण अनेक प्रकारे बनवत असतो, पण असं वरणसुद्धा एकदा अवश्य करून पहा. तर यासाठी मी इथे अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटीच मुगाची डाळ घेतली आहे. हे आता 2 वेळेस आपण पाण्याने धुवून घेऊया. तर बऱ्याच जणांना तुरीची डाळ खाल्ल्याने ॲसिडिटी होते, तर अशी सोबत मुगाची डाळ घातली म्हणजे पित्ताचा त्रास होत नाही आणि शिवाय वरणसुद्धा छान मिळून येतं, खायला पण चविष्ट लागतं. तर आता डाळ मी धुवून घेतली आहे, यामध्ये पाणी घालायचं आहे. तर दोन्ही डाळी मिळून 1 वाटी झाल्या आहेत, तर त्यासाठी मी 2 वाटी आणि वर पाव वाटी म्हणजे 2.25 वाटी पाणी घातलंय. अर्धा चमचा हळद घालूया आणि 1 चमचाभर तेल घालायचंय. झाकण लावून आता गॅसवर ठेवून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. वरण शिजतंय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर एक 15 ते 20 म्हणजे मोठी कुडी मी लसणाची घेऊन ती सोलून घेतली. नंतर 1 टेबलस्पून धणे, 1 टीस्पून जिरे आणि 15 ते 16 काळी मिरी घेऊन मी कुटून घेतली आहे. तर लसूण थोडासा बाजूला करून मी बाकीचे जिन्नस कुटून घेतले आणि लसूण थोडासा जाडसरच ठेवला आहे. मसाल्याचं मस्त असं वाटण तयार झालंय. कुकर पण आपलं झालेलं आहे. डाळ अगदी छान शिजली आहे. चमच्याने ही घोटून घेऊया आणि नंतर यामध्ये पाणी घालायचंय. तर खालीच असं पाणी घालून घेतलं आणि एकसारखी डाळ करून घेतली म्हणजे व्यवस्थित एकजीव होते, घोटल्या जाते. डाळीचे कण त्यामध्ये राहत नाहीत, म्हणजे मोठी डाळ राहत नाही. रवीने पण मी छान सगळं घुसळून घेतलंय. गॅसवर कढई ठेवली आहे, तर स्टीलची कढई असल्यामुळे तेल आधी घालायचं आणि मग गॅस सुरू करायचा. आणि तेल छान तापलं की 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली आणि शांत झाली की मग आपल्याला 15 ते 16 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. पाव चमचा हिंग आणि एक मोठा टोमॅटो मी चिरून घेतलाय तो घालूया. आणि जो मसाला आपण खलबत्त्यात कुटून तयार करून घेतला होता तो घालायचा आहे. सगळं एक 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. मसाल्याचा मस्त असा खमंग सुगंध येतोय. तर यामध्ये आपण वरून कुठलाच गरम मसाला वगैरे घातलेला नाही, तरीसुद्धा हे वरण खूप छान होतं. 2 ते 3 लाल मिरच्या घातल्या आहेत आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी आता 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ घेतला आहे, तर यामध्येच मी गूळ पण घातला होता. चवीनुसार मीठ घालूया आणि थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. सगळं परत एक 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. रंग खूप सुरेख दिसतोय या मसाल्याचा. परतून घेतल्यानंतर आता ही शिजलेली डाळ घालूया.
आणि लगेच पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला जसं वरण पाहिजे घट्ट पातळ त्यानुसार पाणी घालायचं आहे. सगळं एकदा व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. आणि याला एक आता छान उकळी काढायची आहे आणि उकळी आल्यानंतर सुद्धा 3 ते 4 मिनिट हे वरण उकळून घेऊया. 4 ते 5 मिनिट मी आता हे वरण उकळून घेतलंय. शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा सगळं मिक्स करून घेऊया. तर खूप छान दिसतंय. संध्याकाळच्या जेवणात असं गरमागरम वरण आणि त्यासोबत भात असला तर खायला खूप छान लागतं. तर जरूर बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर पण अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.